नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, परभणी आणि हिंगोली हे चार मतदारसंघ गेल्या वीस पंचवीस वर्षापासून युती असो की आघाडी असो शिवसेनेकडं म्हणजेच उबाठा सेनेकडं राहिलेले आहे. यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि धाराशिव या तीन मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेनं एक हाती विजय मिळवलेला आहे. त्यातीलच एक महत्त्वाचा आणि लक्षवेधी ठरलेला मतदारसंघ म्हणजे परभणी लोकसभा मतदारसंघ. जगात जर्मनी, भारतात परभणी असं म्हटलं जातं. या लोकसभा मतदारसंघामध्ये चार विधानसभा मतदारसंघ हे परभणी जिल्ह्यातील येतात, तर दोन विधानसभा मतदारसंघ हे जालना जिल्ह्यातील येतात. एकोणीसशे बावन्न पासून दोन हजार एकोणीस पर्यंतचा इतिहास जर का पाहिला तर एक गोष्ट लक्षात येते की तब्बल सहा ते सात वेळा या मतदारसंघावर काँग्रेसनं वर्चस्व गाजवलेलं आहे. तर त्यानंतर म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद नंतर दोन हजार एकोणीस पर्यंत फक्त अठ्ठ्याण्णव नव्याण्णवचा एक अपवाद वगळला तर सात वेळा शिवसेनेनं या मतदारसंघावर आपला भगवा फडकवलेला आहे. सुरेश जाधव असतील, अशोक देशमुख असतील, तुकाराम रेंगे पाटील असतील, गणेश दुधगावकर असतील किंवा विद्यमान खासदार संजय उर्फ बंडू जाधव उर्फ बॉस हे असतील, या प्रत्येकानं या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. आणि या मतदारसंघाची आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या मतदारसंघात शिवसेनेचा जो खासदार निवडून आला त्याने जर का शिवसेनेला अचानक सोडचिठ्ठी दिली किंवा जय महाराष्ट्र केला तर तो खासदार राजकीय पटलावर पुन्हा कुठंही दिसून येत नाही. सुरेश जाधवांचं उदाहरण जर का घेतलं, तुकाराम रेंगेंचं असेल किंवा गणेश दुधगावकरांचं असेल. आणि एक विशेष बाब की या मतदारसंघातील खासदार आणि शिवसेनेचा जिल्हा प्रमुख यांचं कधीच पटलं नाही. गणेश दुधगावकर यांनी तर अनेक वेळा उद्धव ठाकरे यांच्याकडं बंडू जाधव या जिल्हा प्रमुखाविरोधात तक्रारी केल्या होत्या, मात्र त्याचा कुठलाही फरक पडला नाही. शेवटी दुधगावकरांना शिवसेना सोडावी लागली आणि त्यांच्या जागेवर तिकीट मिळालेले बंडू जाधव हे मोठ्या फरकानं निवडून आले. हा सगळा इतिहास जर का पाहिला तर दोन हजार चोवीस ची जी निवडणूक आहे ती देखील रंजक होणार हे निश्चित आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत हा मतदारसंघ Mahayuti मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्यालाच म्हणजे अजित पवार गटाला मिळणार हे जवळपास निश्चित होतं. गेल्या तीन चार वर्षापासून या भागातून राजेश विटेकर हे तयारी करत होते. मागील निवडणुकीमध्ये अगदी थोड्याफार फरकानं राजेश विटेकर यांचा पराभव झाल्यामुळं यंदा विटेकरांना दिल्लीत पाठवायचं असा चंगच अजित पवारांसहित परभणीकरांनी देखील बांधला होता. मात्र Mahayuti मध्ये ज्या काही तडजोडी किंवा पडद्यामागच्या घडामोडी घडल्या त्यामध्ये या ठिकाणाहून राजेश विटेकर यांच्याऐवजी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांना Mahayuti नं मैदानात उतरवलं आहे. अत्यंत काट्याची आणि चुरशीची अशी लढत ही जानकरांच्या एंट्रीमुळे या ठिकाणी होणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. राजेश विटेकर असते तरी देखील बंडू बॉसला यंदा ही निवडणूक अवघड जाणार होती हे अगदी खरं होतं. मात्र आता जानकर आल्यामुळं ती आणखीनच कठीण जाणार का यावर आपल्याला चर्चा करावायची आहे. या मतदारसंघामध्ये जिंतूर, गंगाखेड, परभणी आणि पाथरी हे चार मतदारसंघ हे परभणी जिल्ह्यातील येतात, तर परतूर आणि घनसावंगी हे दोन मतदारसंघ जालना जिल्ह्यातील येतात. माजी आरोग्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार राजेश टोपे यांचा मतदारसंघ देखील परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये येतो, तर माजी मंत्री तथा भाजप नेते बबनराव लोणीकर यांचा परतूर देखील परभणीमध्ये येतो. या ठिकाणी पक्षीय बलाबल जर का पाहिलं तर भाजपचे दोन खा आमदार आहेत, तसेच मित्रपक्ष असलेला रासपचा एक आमदार आहे, म्हणजे Mahayuti चे तीन आमदार आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस तसेच शिवसेनेचे राहुल पाटील असा महाविकास आघाडीचे तीन आमदार आहेत. त्यामुळे पक्षीय बलाबल हे जवळपास सारखं असल्याची परिस्थिती आहे. परंतु या ठिकाणी महादेव जानकर यांच्या एंट्रीमुळे बंडू जाधव यांचं जे गणित बिघडणार आहे त्याला कारणीभूत आहे ओबीसी मतदार. मराठवाड्यातील सर्वाधिक ओबीसी असलेला मतदारसंघ म्हणजे परभणी लोकसभा मतदारसंघ. या ठिकाणी साधारणपणे जर का जातीय गणितावरच जर का बोलायचं म्हणलं तर सात सव्वा सात लाखाच्या घरामध्ये मराठा मतदार आहेत, तर जवळपास साडेआठ ते नऊ लाखापेक्षा अधिक हे ओबीसी मतदार आहेत. कदाचित ती लोक ती मतदारसंख्या ही दहा लाखाच्या घरात देखील जाऊ शकते. आणि यामध्ये जो इम्पॉर्टंट आणि पॉवरफुल किंवा टर्निंग पॉईंट ठरणारा जो फॅक्टर आहे तो म्हणजे या ठिकाणी असलेले तीन लाख धनगराची मतं आणि सत्तर हजाराच्या आसपासची व्हटकर समाजाची मतं किंवा हटकर समाजाची मतं. याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की जानकर यांची उमेदवारी ही Mahayuti नं अत्यंत चाणाक्षपणे या मतदारसंघामध्ये दिलेली आहे. या मतदारसंघावर कायमस्वरूपी बाळासाहेबांच्या विचाराचा पगडा राहिलेला आहे. खासदार म्हणून कुणालाही जरी तिकीट दिलं तरी देखील या ठिकाणाहून शिवसेनेचा भगवा फडकणार हे सूत्र गेल्या वीस पंचवीस वर्षापासून कायम आहे. म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद नंतर केवळ अठ्ठ्याण्णव नव्याण्णवचा वरपुडकरांचा एक अपवाद वगैरे जर का वगळला तर या मतदारसंघानं कायमस्वरूपी शिवसेनेसोबत राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज परिस्थिती मात्र बदलल्याचं चित्र आहे. महादेव जानकरांची एंट्री, या ठिकाणी असलेलं ओबीसी बहुल मतदान, तसेच बंडू जाधव यांच्याबद्दल असलेली नाराजी. गेल्या दहा वर्षात म्हणजे दोन टर्ममध्ये बंडू जाधव यांनी विकासाच्या नावावर या ठिकाणी काहीही केलेलं नाही. विशेष बाब म्हणजे या दहा वर्षात केंद्रामध्ये मोदींचं सरकार आहे आणि मोदी हे सहयोगी पक्षाच्या खासदारांना मागाल ते देतात अशी त्यांची ख्याती आहे. असं असताना देखील बंडू जाधव हे मतदारसंघासाठी फार काही करू शकलेले नाहीत. त्यांच्या उमेदवारीबाबत देखील किंवा उमेदवारीवरून देखील अंतस्थ शिवसेना उबाठा सेनेमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे, नाराजी आहे. नाईलाज म्हणून त्यांना ती उमेदवारी दिली गेली असं देखील बोललं जातं. कारण एकनाथ शिंदे बाहेर पडल्यानंतर त्यांच्यासोबत जे तेरा खासदार गेले त्यामध्ये बंडू जाधव यांचं देखील नाव होतं, पण बंडू जाधव यांनी शिवसेनेत उबाठा सेनेसोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळं त्यांना उमेदवारी देणं हे क्रमप्राप्त होतं. पण विकासाच्या नावानं, कुठलीही मोठे प्रकल्प आणण्याच्या नावानं, बेरोजगारांच्या हाताला काम देण्याच्या नावानं किंवा शहरातील तालुक्यातील अंतर्गत रस्त्यांचा प्रश्न सोडवण्याचा विषय असो, सगळ्या विषयात बंडू जाधव हे फेल ठरलेले आहेत. अशा वेळी त्यांच्यासमोर जातीय गणितामध्ये त्यांच्यापेक्षा वरचढ असलेले महादेव जानकर, महादेव जानकर यांना असलेली Mahayuti ची साथ आणि गतवेळी अत्यंत पॉवरफुल ठरलेला वंचितचा फॅक्टर यावेळी या निवडणुकीत काय करिश्मा करणार, तो कुणाला धोबीपछाड देणार आणि कुणाला साथ देणार, या सगळ्या गोष्टी येणाऱ्या महिन्या दीड महिन्यामध्ये स्पष्ट होणार आहेत. प्रचाराचे रणधुमाळे अद्याप सुरू झालेली नाही, पण मराठवाड्यातील एक तुल्यबळ आणि अत्यंत स्पष्ट असलेली ही एक लढत आणि या लढतीकडं संपूर्ण मराठवाड्याचंच नव्हे तर महाराष्ट्राचं देखील लक्ष लागलेलं आहे. कारण उबाठा सेनेला न सोडता त्यांच्यासोबत राहिलेला एक खासदार आणि त्याच्या विरोधात थेट पश्चिम महाराष्ट्रात गाव असलेले, तालुका असलेले महादेव जानकर यांच्यासारखा उमेदवार, या दोघांमुळे दोघांमध्ये जी काही लढत होणार आहे ती लढत ही लक्षवेधी असणार आहे. त्यामुळेच या लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. मराठवाड्याचं देखील या लढतीकडे लक्ष आहे आणि या ठिकाणी नेमकं काय होणार यावर News&Views देखील आगामी काळात लक्ष ठेवून असणार आहे. News&Viewsचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.